<सल> मागील काही दिवसापासून सातत्याने पाऊस पडत आहे त्यामुळे नदी उष्णा नदीच्या पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने पाण्याला वेग आलेला आहे अशा परिस्थिती गचा गाट, पूर पाहण्यासाठी कुठेही नागरिकांनी आयोर्बीन ब्रिज सरकारी घाट समर्थ घाट आदी घाटांवर गर्दी करू नये अथवा त्या ठिकाणी पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रील्स काढणे फोटो काढणे पाण्यामध्ये उडी मारणे अशा प्रकारची कृत्य करू नये आज देखील आम्ही मुलावरून उड्या मारण्याच्या प्रयत्नात असलेल्या काही मुलांना पोलिस ठाण्याला आणून त्यांना त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे तरी धोकादायक परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा स्टटबाजी करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये अथवा गर्दी करून त्या पूरपरिस्थितीच्या संकटामध्ये अडकू नये असेही पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते पोलिसांनी परिस्थितीचं नियंत्रणासाठी त्याचप्रमाणे म्हणलं नागरिकांच्या मदतीसाठी सर्व उपाययोजना केलेल्या असून पोलीस प्रशासन त्याकरिता सज्ज आहे